हा बघा, हा एक पूर्ण मोठा चोंडा राहिला आहे, तो कापायचा आहे. हा आज रात्री कापायला घ्यायचा आहे. हा पूर्ण असा एवढा मोठा आहे. पाऊस यायला नको, रात्रीचा पाऊस चमकतोय. आणि हे बघा, पाण्याचा मी जो म्हणत होतो ना, तर पाणी पण आहे अजून. हे बघा, एवढा सगळा पाणी आहे. हा पाणी बाहेर काढलेलं आहे म्हणून. आणि ह्याच्यामध्ये पण थोडा आहे, पाय जातात आहे पूर्ण. तिकडे लाईटचा कनेक्शन चालू आहे आणि तिथे पुढे माणसं आहेत, म्हणजे आता एक 10-12 माणसं आहेत. ती जी पट्टी आहे तिथे लोकं कापतायत. आणि ही सकाळी आपण ही जी ही पट्टी आहे ना, ही सकाळी कापलेली आहे. हे बघा, पूर्ण पाय जातात आहेत आतमध्ये, सगळं चिखल आहे अजून. आणि उपलीचा सगळा भात आहे ना हा, अजून हा एवढा भाग कापायचा आहे. तिकडे पण माणसं आहेत. आणि आज रात्री पण भात कापायला घ्यायचा आहे. हा सकाळी आपण कापलाय, तो बघा, तो तिकडे कडप्या आहेत ते सुकत ठेवलेला आहे. तो वरच्या तोंडामध्ये सकाळी कापलाय आपण.
हा आपला जो खलाटीचा भात आहे, महान भात, तो आपण कापायला सुरुवात तर केली आहे. म्हणजे तिकडची त्या साईडची लेवल बघाल ना तर ती व्यवस्थित एक लेवल आलेला. आणि हा जो मध्ये तुम्हाला हा सगळीकडे इथे पडलेला दिसतोय, तिथे मध्ये खाल्लेला आहे. हा जो मध्ये पॅच सगळा पडला आहे ना तो रानडुकरांनी सगळी वाट लावली आहे. म्हणजे ह्याला तुम्ही साईडने बघाल तर कुंपण वगैरे व्यवस्थित केलं आहे, तरी पण हे एवढं कुंपण करून पण आतमध्ये डुक्कर घुसलेले आणि त्याने पूर्ण इकडे हा वाट लावले, पूर्ण नासधूस करून टाकले. हे बघा, हा इकडे पण हे केलं आहे. आणखी हा इथे बघा, हा इथला मधला एक पॅच आहे, तिथे पण वाट लावली आहे. तो तिथे पूर्ण मधला पॅच आहे, तो तरव्याचा भाग होता, तो तर पूर्णच्या पूर्णच गायब करून टाकले. हे बघा, हा इकडे असा. त्यामुळे ऑलरेडी लोक शेती तर खूप कमी झालेत करायला आणि त्याच्यामध्ये काही जण शेती करत होता. आपल्या घरी ही शेती आपण करतो, पण ही शेती करणे वाटतं तेवढं सोपं नाही. ह्याच्यामध्ये हा एवढा सगळा नुकसान दरवर्षीच होतो. आणि हे इकडे सगळी आपली घरातली लोकं आहेत. आणि जर ह्याच्यासाठी जर तुम्ही कंप्लेंट केलीत ना, म्हणजे फॉरेस्टवाल्याने केलीत किंवा मग गव्हर्नमेंटकडे पीक विम्यासाठी पण केलात, तर त्याचा जो मोबदला आहे तो मोबदला तर खूप कमी भेटतो.
कमी मिळतो.
म्हणजे जवळजवळ गुंठ्याला एक 200-300 किंवा मग 500 रुपये हार्डली भेटत असतील. त्यामुळे ती मोबदल्यासाठी पण कोण शेतकरी अप्लाय करत पण नाही. हा बघा, पूर्ण सगळीकडे सगळं नुकसान करून टाकलं आहे. मग आपल्याबरोबर काका आहेत, त्यांना विचारूया. हा दरवर्षीचाच प्रॉब्लेम आहे ना डुकरांचा?
दरवर्षी कितीतरी असं कितीतरी नुकसान करतात. या वर्षी तर जास्तच, गेल्या वर्षी काय एवढं नव्हतं, पण या वर्षी जास्तच नुकसान केलंय.
हां, आणि जर आपण गव्हर्नमेंटकडे हा ह्याच्यासाठी नुकसान भरपाईसाठी आपण जो अर्ज करतो त्याच्यामधले जो मोबदला देतात तो मोबदला पण खूप कमी भेटतो ना, एकदम नगण्य.
कमी भेटतो, जेवढं नुकसान त्याच्यापेक्षा कितीतरी कमी.
ऑलरेडी शेती तर कमी झाली आणि त्याच्यामध्ये काही जण शेती करतायत, शेती टिकवायचा पण प्रयत्न करतायत, पण ह्याच्यामध्ये पण हा असा रानडुकरांचा असेल किंवा मग जंगली जे प्राणी आहेत त्यांचा हा त्रास असतो.
तर शेती कशी करावी हे विचार करूनच काय करावं लागेल. काय शेती तरी कशी करावी शेतकऱ्यानं.
हे तर आहेच, हा दरवर्षीचा हा प्रॉब्लेम आहे. आणि बघा इकडे पुढे पण बघाल ना, हा जवळजवळ हा एवढा मोठा पॅच, हे मध्ये मध्ये सगळे पॅच दिसत आहेत ना, ते सगळे डुकरांनी नासधूस केले आहे. म्हणजे जेव्हा हा दाना पोटरीमध्ये येतो ना त्यावेळेलाच वाट लावली आहे, मग तो पुन्हा व्यवस्थित फुटवा त्याला धरत पण नाही आणि दाना व्यवस्थित होत पण नाही. हे बघा तिकडे मध्ये पुढे एक पॅच आहे, तिकडे पूर्ण हा जवळजवळ हा खूप मोठा एरिया आहे, त्याच्यामध्ये सगळी पूर्ण वाट लावून टाकली आहे.
हे बघा, आता तर आपण पूर्ण जवळ आलोय. हा बघा, आता हा इकडे एक लेवल आहे, पण ह्याच्यामध्ये हा इकडे गॅप बघा केवढा आहे. हा इकडे ते डुक्कर शिरलेले आहे, त्याने पूर्ण लोळून आणि खाऊन वाट लावलेली आहे. हे बघा, हा इथे पण आहे, आणखी हा इथे पॅच आहे. म्हणजे हे बघा, असं पूर्ण लोळून टाकलेलं आहे, वाट लावून टाकलेलं आहे. आणि असं पण नाही की कुंपण वगैरे शेताला काय नाही म्हणून आतमध्ये घुसतात. पूर्ण व्यवस्थित साडी आणि जाळा लावलेला आहे. आणि रात्रीचा इकडे राखण्यासाठी पण येतो आपण. ते बघा समोर तो झोपडा आहे, तरीसुद्धा हा त्रास आहेच.
नेहमी ती येणी इथे येईन तिथे येईन. तू भात बीत कापलीस नाही?
आता ना आपण म्हणजे आता जवळजवळ संध्याकाळचे 6:30 वगैरे होऊन गेले आहेत आणि आपला हा थोडासा भात राहिलाय कापायचा. तिथे डुकरांनी थोडीशी वाट लावली आहे म्हणून तो भात आपण ठेवला आहे. ही एक पट्टी झाली कापून आणि आता रात्री आपण ती पट्टी कापायला पण घेतली आहे, कारण दुपारचा आहे ना ऊन खूप जास्त असतो, त्यामुळे उन्हातून काम एवढा होत नाही. आणि आता कसं वातावरण थोडंसं थंड पण झालंय आणि मग आता रात्रीचा भात कापायला मजा येते. तर आता जाऊया तिकडे, माणसं भात पण कापतात, बघूया, बघायला जाऊया, चला या. हे बघा, ही जी पट्टी आहे ना ती आता आपण रात्री कापायला घेतली आहे. तिकडे ऑलरेडी त्यांनी अर्धी कापायला सुरुवात पण केली आहे. एक कोपरा आहे, तो कोपरा त्यांनी कापायला सुरुवात केली आहे पण. आणि हा बघा, हा इथे हॅलोजन लावला आहे, ह्याच्यावरती हे पूर्ण कापायचं आहे. ही एक पट्टी आहे आणि ती तिकडे एक आहे कॉर्नरला, वरती टॉपला एक पट्टी आहे, एकदम वरच्या कोपऱ्याला पट्टी आहे ना ती पण कापायची आहे. रात्रीचं काम जास्त होतं, म्हणजे आता जवळजवळ माणसं म्हणजे सकाळी आपल्याकडे एक 15 एक होती आणि आता एक 8-10 म्हणजे असे 20-22 माणसं आहेत, त्याच्यामध्ये ही होऊन जाईल. हे बघा, ऑलरेडी हा एक जो भाग आहे ना तो कापून झाला आहे पण, आणि इथे कापतायत लाईनीत पूर्ण अशा पट्ट्या ठेवलेल्या आहेत, कडप्या ठेवलेल्या आहेत. ऑलमोस्ट तो एक भाग झाला आहे आणि आता हा अजून एवढी मोठी पट्टी अजून आहे कापायची. हॅलोजन लावायला लागणार आहे रे, आता उजेड नाही.
हा काल भात कापलेला, आता एक दिवस ठेवलेला सुकायला, आज बांधायला घेतलेला आहे. हा सकाळी अर्धा उचलून झाला आहे. तिकडे एक ती खालची पट्टी आहे ती पण उचलायची आहे. काल आपण जो तिकडे भात कापलेला तो तिकडे आता भात बांधतायत, पण भात इकडे आणून पण टाकतात. आणि इकडे मशीन आहे भात झोडायची, त्या मशीनवरती भात झोडतायत. आता ह्या मशीनवरती आहे ना, ह्या मशीनवरती बघाल तर ह्या मशीनवरती 3 जण पण माणसं आरामात जोडू शकतो. म्हणजे मोठा पॅनल आहे या मशीनचा. ही मोटर आहे इकडे आणि हा असा पॅनल आहे. आता त्यावरती भात जोडतो आपण. या मशीनवर ही मशीन आहे ना आपल्याकडे, ती मोठी आहे आणि या मशीनवरती 3 जण आरामात भात जोडू शकतात. आणि ही जी बूट पडते ना, ती बूट पण अशी काढावी लागते. छान मस्त आता सनसेट होतोय. आणि हा बघा इकडे अजून आपलं काम तर चालूच आहे. हा झोपडा बनवलेला आहे, म्हणजे शेतावरती मांगर आपण म्हणतो तसंच आहे. म्हणजे शेतीची जी काही कामं असतात किंवा मग जेवण करण्यासाठी आणि इथे आता राखण्याला वगैरे राहायचं त्याच्यासाठी हा झोपडा बनवलेला आहे.
ए पांड्या,
आणि इकडे
ओय,
हा भात आपला झोडायचा अजून चालूच आहे.
अरे ते बॅग घेऊन ये बॅग.
हे बघा हे मशीन आहे.
असे आहे. आणि हा इथे असा भात काटा आहे आणि जी गूत येते ना ती गूत तिकडे पुन्हा झोडावी लागते. आणि तिकडे अजून भात बांधायचं चालू आहे. हे वातावरण बघा काय भारी झालं. हे इकडे आपण जे झोडतोय ते पेंडे सगळे इकडे टाकतो. तर जेव्हा झोडणार ना की त्याच्याकडचा तो पेंडा आहे, तो पेंडा बघूया किती सगळं पूर्ण क्लिअर होतोय. दाखव रे हा बघूया. हा बघा काहीच नाही राहत त्याच्यावरती, पूर्ण क्लिअर होतो. त्यामुळे मशीनवरती काम आहे हा पटापट होतात, जास्त वेळ लागत नाही. एकटा माणूस पण झोडू शकतो. आणि आता ही मशीन आहे, हिचा पॅनल मोठा आहे, त्यामुळे इकडे 3 जण पण आरामात झोडू शकतात.
शिवा शेट्टी.
बस हंडावर ताक आणलेलं आहे,
टोपातच हे करा आणि मिठा कामाना पण द्या अर्धा.
मिक्स कर
असं नाही करू.
बस. दे ग्लासात दे, थोडा थोडा दे. चल ऊन पण लागलाय आणि असता मस्त ताक प्यायचं आहे. हे घे ह्याच्यात दे मला दे थोडा. चल ताक
आता लागला पोहतो सगळं.
बरं वाटलं पण जरा ताक प्यायला भेटला पण.
तेवढा गुन्हात चांगला वाटतो शांत.
हंडा हंडाभर आहे. हे बघा, ही इकडे सगळे पेंडे आपण झोडलेला भात आहे तो, त्याचे पेंडे आहेत. आणि इथे समोर उडवी डालायचं काम चालू आहे. आता ह्या सगळ्या पट्टीतला भात झालाय आणून आणि आता हे भारे बांधलेले आहेत, भारे घेऊन जात आहेत आता. हा बघा, कारण हा इथे आहे ना पडसडी गाडी आहे, म्हणजे छोटा हॉल आहे, इथे उतरायला असं बनवलेलं आहे. आणि इकडे ही पट्टी शेवटची आहे, ह्याच्यामध्ये पण बांधील तर आहे. हो, आणल्या आहेत ना रशा वगैरे आणल्या आहेत आहे. आणि हा बघा तो तिकडे, तिकडून असा तिकडे एवढा लांब जायला लागतोय. आणि हा बघा, हा समोर मध्ये बावला बनवून ठेवलेला आहे.
भात घेतलाय डोक्यावरती, भारा बनवलेला आहे आणि आता घेऊन इथून अजून तिकडे जायचं आहे. तिकडे त्या साईडला मशीन आहे, तर ती मशीन पण लावलेली आहे भात झोडायला. आणि आज सगळं होईल, फायनली सगळं होईल. हे बघा तिकडे समोर पुढे भात झोडायचं पण काम चालू आहे. अशी शेतातली कामं असतात, म्हणजे सगळीच मेहनत दिसत नाही, कारण सगळंच जेवढं सगळं व्हिडिओमध्ये दाखवणं पण शक्य नसतं. पाय सरकतायत, जागा बघायची आहे बघा, पूर्ण ओली झाली आहे ना. हे बघा असे पाय जातात खाली आरामात. चला पोचलो. हे बघा इथे, आणि हे हळू रे बघा इकडे भात झोडायचं चालू पण आहे.
नाही, हे चांगलं आहेत ना म्हणून वाटते.
पण ते पट्ट्याने नसतात.
काय नाही.